तर सर्वप्रथम आपण गुरु पुष्यमृत योग म्हणजे काय त्याविषयी काही थोडक्यात माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर आपण काय सेवा उपाय आपल्याला करायचे आहेत तर ते आपण बघणार आहोत गुरु पुष्यमृत योग म्हणजे काय तर गुरुवारी चंद्र पुष्य नक्षरा नक्षत्रात असला तर त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात गुरुपुष्यामृत योग असा हा एक विशेष योग आहे अत्यंत विशेष आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो तर हा योग सुवर्ण खरेदीसाठी मौल्यवान वस्तू खरेदीसाठी महालक्ष्मी उपासनेसाठी दुर्गा सप्तशती श्रीसुक्त पठणासाठी हा शुभ मुहूर्त मानला जातो पुष्यमृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर ती चांगली टिकते सुख देते असे मानले जाते अमृत योगावर मंत्रसाधना केली तर ती सिद्ध होते फलदायी होते आणि आपल्याला त्याची लवकरात लवकर लवकर फ फलप्राप्ती देखील मिळत असते तसेच अमृत योगावर जर नदी स्नान केले तर महान पुण्य प्राप्त होते निदान गुरुपुष्य योगावर नीती प्रामाणिक उद्योगी निर्व्यासनी राहण्याचा संकल्प करून कृतीत आणून आपण आपल्या आयुष्याचे सोने बनवू शकतो तर त्यामुळे आपण या दिवशी काही सेवा उपाय नक्कीच केले पाहिजे पुष्य म्हणजे पोषण करणारा शक्ती देणारा ऋग्वेदात मंगलदायी मांगलिक असे म्हटले आहे गुरु ही नक्षत्राची देवता आहे गुरुचे सर्व शुभ धर्म पुष्य नक्षत्रात रुद्धिंगत होतात म्हणून गुरु पुष्यामृत योग हा अमृतसिद्धी योग मानला जातो पुष्य नक्षत्र हे आपल्या नक्षत्र चक्रातील आठवे नक्षत्र आहे पौष महिन्यात हे नक्षत्र रात्रीच्या प्रारंभी पूर्वेला उगवून रात्रभर आकाशात च दर्शन देऊन पहाटे पश्चिमेस मावळते पौष पौर्णिमेला चंद्र पुष्य नक्षत्रापाशी असतो पुष्य नक्षत्र हा एक तारखांचा गुच्छ आहे आणि तो आयनिक वृत्ताच्या उत्तरेस वृत्ताला लागूनच आहे पुष्य नक्षत्रावर दुर्बीन जर आपण दुर्बीण लावून जर बघितलं दुर्बीण रोखली तर तेथे ते हजारो तारका दिसतात हे नक्षत्र कर्क राशीत येते आणि फलज्योतिषात याला कौस्तुभ असे म्हणतात गुरुपोषामृत योगावर सोनेधी खरेदी करू शकतात त्याचप्रमाणे जर आपल्याला काही महत्त्वाची कामे असतील एखाद्या नवीन गोष्टीला प्रारंभ करायचा असेल नवीन व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर हा अत्यंत शुभ दिवस शुभ योग मानला जातो तर त्या दिवशी आपण एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात नक्कीच करू शकतो त्यानंतर गुरुपोषामृत योग आहे या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत आणि या उपायांनी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करू शकतो गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ आंगुल करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमुळभर हळद घालायची आहे आणि त्या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराच्या अंगणामध्ये हळद आणि गोमूत्र टाकलेले पाणी शिंपडायचं आहे त्याचबरोबर आपल्या घराच्या कानाकुपऱ्यात किंवा आपल्या घरात फरशी वगैरे पुसायचे असेल तर त्या पाण्याने पुसायची आहे आपल्या घरात ज्या काही वस्तू असतील तर त्यादेखील आपण त्या पाण्याने पुसू शकतो हा उपाय आपण प्रत्येक गुरुवारी देखील करू शकतो आणि हा उपाय केल्याने किंवा हे पाणी ह्या पाण्याने स्वच्छता केल्यामुळे आपल्या घरातील किंवा घराजवळील परिसरातील नकारात्मकता दूर होते आ, हे सर्व झाल्यानंतर आपण घराचा मुख्य दरवाजा देखील स्वच्छ पुसायचा आहे त्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा असतो तर तो देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन तुम्ही करू शकतात त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर मेन म्हणजे हळदी हो हळदीने हो स्वस्तिक काढायचं आहे किंवा लाल कुंकवाने देखील स्वस्तिक काढू शकतात आणि स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकची किंवा आजूबाजूला तुम्ही शुभलाभ चिन्ह देखील काढू शकतात कारण स्वस्तिक शुभलाभ हे सकारात्मक ऊर्जेचं एक शुभचिन्ह मानलं जातं त्या तर त्यामुळे आपण त्या स्वस्तिक चिन्हाची पूजा करून घ्यायची आहे म्हणजे धूपदीप ओवाळून अक्षदा व्हायच्या आहेत तर दरवाजाची आपल्याला स्वस्तिक चिन्हाची पूजा करून घ्यायची आहे त्यानंतर आपण आपल्या आपलं जर देवघर असेल तर ते दे, देवघरही साफ करायचं असेल आणि रोजप्रमाणे आपल्याला देवांची पूजा करायची आहे गुरुपुरुषामृत या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात आणि त्या दिवशी अत्यंत शुभयोग आहे तर त्यामुळे आपण या सेवा करायला विसरायचं नाही तर आपल्या देवघरातील श्रीयंत्र जे असेल श्री श्री था, था वर वर श्री तर त्या त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल जर तुम्हाला श्रीयंत्र खरेदी करायचं असेल तर तुम्ही या शुभ मुहूर्तावर शुभ योगावर श्रीयंत्र नक्कीच खरेदी करू शकतात ज्या माता लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू आहेत जसं की कवड्या असतील तर त्यांचीही तुम्ही खरेदी करू शकतात तर श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे जर श्रीयंत्रण असेलच तर तुम्ही एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे तर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात त्यानंतर जे कु एक रुपयाचं जे नाणं आहे त्या म्हणजे ते कुंकुमार्चन केल्यानंतर ते नाणे आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे जिथे आपण आपले पैसे वगैरे ठेवतो तर त्या तिजोरीत आपण ते एक रुपयाचे नाणे ठेवायचे आहे नंतर हे कुंकुमार्चन केलेले जे कुंकू असतं तर ते रोज आपण आपल्या कपाळी लावायचे आहे ते कोणालाही ते कु ते कुंकू दिलं जात नाही तर ते फक्त आपण आपल्या कपाळी लावायचं किंवा आपल्या कुटुंबातील जे व्यक्ती असतील तर त्यांना तुम्ही लावू शकतात तर असं केल्याने आपल्याला खूप एक छान अनुभव येतो एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येते तर हे ये सर्व ह्या सेवा आपण करायच्या आहेत त्यानंतर या दिवशी आपण लक्ष्मी मातीला प्रिय असलेल्या कवड्या यांचा देखील एक उपाय करू शकतो तर तो उपाय कसा करायचा याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देते तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तो उपाय नक्की करा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे लक्ष्मीप्राप्तीसाठी तर तो उपाय तुम्ही जरूर करून बघा त्यानंतर आपण या दिवशी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अकरा माळी जप करू शकतो श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करायचा आहे त्यानंतर आपली कुलदेवतेची सेवा करायची आहे ओम कुलदेवताय नमः या असा जप करायचा आहे जर समजा श्रीयंत्र वगैरे नसेल म्हणजे श्रीयंत्रावर जर कुंकुमार्चन करायचं असेल याऐवजी तुम्ही आपल्या कुलदेवतेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या देवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर देखील कुंकुमार्चन करू शकतात त्यानंतर आपण या दिवशी महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळेस म्हणायचं आहे कणकधारा स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे जर हे तुम्हाला पाठ नसेल किंवा जर पुस्तक वगैरे नसेल तुमच्याकडे तर तुम्ही यूट्यूबवर लावून ऐकू शकतात त्यानंतर आपण गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा वाचायचा आहे त्यासोबतच महालक्ष्मी मंत्राची एक जपमाळ करायची आहे विष्णू गायत्री मंत्र कुबेर मंत्र नवार्णव मंत्र या सर्व मंत्रांचा देखील एक जपमाळ करायचा आहे जपमाळ जर करणे शक्य नसेल तर निदान अकरा वेळा तरी आपण हा एक एक मंत्र म्हणायचा आहे व्यंकटेश स्तोत्र पण पठण करू शकतो त्यामध्ये आपण शंखणात करायचं आहे जर आपल्याकडे शंखण असेल तर घंटा वाजवावी कारण घंटेच्या आवाजामध्ये शंखांच्या आवाजामध्ये देखील एक त्यांच्या ध्वनीने स चा चारी बाजूने एक सकारात्मक ऊर्जा पसरते आणि घंटा वाजवल्याने वाज किंवा शंख वाजवल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात तर अशा काही सेवा आणि उपाय या दिवशी आपल्याला करायच्या आहेत तर तुम्हाला जमेल किंवा शक्य असेल तितक्या तुम्ही कोणताही एक उपाय किंवा सेवा करू शकतात तर नक्कीच त्या उपाय किंवा सेवा तुम्हाला फलदायी ठरतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद